घरफोडी व मोटारसायकल चोरी करणारा अट्टल गुन्हेगार सिद्धनाथ उर्फ ढेप्या गंगाधर बंडगर याला एम पी डी ए कायद्यान्वये स्थानबद्ध करण्यात आलं.
घरफोडी व मोटारसायकल चोरी करणाऱ्या सिद्धनाथ उर्फ डेक्या उर्फ ढेप्या उर्फ डी के गंगाधर बंडगर याला एम पी डी ए कायद्यान्वये स्थानबद्ध करण्यात आलं आहे. दरम्यान सोलापूर शहरातील जोडभावी पेठ आणि विजापूर नाका पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार सिद्धनाथ उर्फ डेक्या उर्फ ढेप्या उर्फ डी के गंगाधर बंडगर वय वर्ष एकवीस, राहणार मड्डेवस्ती, भवानीपेठ, सोलापूर हा मागील वर्षांपासून सातत्यानं चाकू, गुप्ती, लोखंडी रॉड, काठ्या यासारख्या घातक शस्त्रानं दुखापत करणं, घरफोडी करणं, चोरी करणं, जबरी चोरी करणं, बेकायदेशीर जमाव करणं, शस्त्रानं धमकावणं यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे करत आला आहे. त्याच्या विरुद्ध गंभीर स्वरूपाचे एकूण दहा गुन्हे सोलापुरात दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. सिद्धनाथ उर्फ डेक्या उर्फ ढेप्या उर्फ डी के गंगाधर बंडगर याला त्याच्या गुन्हेगारी कारवायांपासून परावृत्त करण्यासाठी प्रतिबंधक कारवाया करण्यात आल्या होत्या, परंतु त्यानंतरही बंडगर याच्या वर्तनात कोणताच बदल दिसून आला नाही. त्यामुळे त्याच्या गुन्हेगारी कृत्यास प्रतिबंध करण्यासाठी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस रोजी त्याच्या विरुद्ध एम पी डी ए अधिनियमानुसार स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून त्याला येरवडा कारागृह पुणे इथं दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई एम राजकुमार पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर अश्विनी पाटील पोलीस उपायुक्त गुन्हे विशेष शाखा, विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, प्रताप सोमण सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक, सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे, सूरज मोलानी व पुणे जोडभावी पेठ पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घटगे, गुन्हे शाखा एम पी डी ए पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, Sudeep Shinde, Akshay Jadhav, Vishal Navale यांनी केली आहे.